राज्यातील विधानसभा निवडणुका अद्याप लांब आहेत. शिरोळ तालुक्यातील विकास कामावर माझा अधिक भर असून निवडणुका लागल्यानंतर तालुक्यातील जनता जे सांगेल तो निर्णय मला मान्य असेल. मी निवडणुकीला राहायचं की नाही हे जनता ठरवेल, तो निर्णय अंतिम असेल, असं स्पष्ट मत शिरोळ तालुक्याचे लोकप्रिय आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी भैरववाडी येथे पत्रकारांशी बोलताना व्यक्त केलं. सध्या निवडणुकीचे पडघम वाजत आहेत. आपण अपक्ष का महायुतीच्या माध्यमातून निवडणूक रिंगणात उतरणार या प्रश्नाला उत्तर देताना ते पुढे म्हणाले, विधानसभा निवडणुका कधी लागतील याचा नियम नाही किंवा निश्चित तारीख जाहीर झाली नाही. निवडणुका अजून लांब आहे. तोपर्यंत मला विधानसभेवर पाठवलेला जनतेसाठी शिरोळ तालुक्याच्या विकास कामातून चेहरा मोहरा बदलण्याचा आहे. त्या कामात मी व्यस्त आहे. ज्यावेळी निवडणुका जाहीर होतील त्यावेळी व्यापक स्वरूपाचा मतदारांचा मेळावा आयोजित करून मी कोणाकडे राहावं की अपक्ष निवडणुकीला उभं राहायचं हे त्यावेळी जनता निर्णय घेईल, तो निर्णय अंतिम असेल, असंही त्यांनी सांगितलंय. आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर हे भाजपकडून, शिंदे शिवसेनेकडून का अपक्ष म्हणून निवडणूक लढवणार याची चर्चा शिरोळ तालुक्यात मोठ्या प्रमाणात सध्या सुरू आहे. या पार्श्वभूमीवर भैरववाडी येथील कार्यक्रमात पत्रकारांनी त्यांना विचारणा केली असता त्यांनी सांगितलं की माझ्या उमेदवारीची जबाबदारी जनतेची आहे, असेही ठामपणे सांगितल्यानं या चर्चेला पूर्णविराम मिळालाय आणि संभ्रमता दूर झाली आहे.
अजून ते ठरायचं, अजून निवडणूक अजून लांब आहे. ज्यावेळेला निवडणूक लागेल, आता पहिला विकासाचं कामाला महत्त्व आहे. ज्या लोकांनी मला पाच वर्षासाठी निवडून दिले त्या वर्षी त्या लोकांची कामं करायची अजून बाकी आहेत. ती कामं पहिला अगोदर बघूया किती कामं होतात पहिला, आणि मग इलेक्शनचं नंतर चर्चा करू.
महायुतीचे मुश्रीफ साहेब उमेदवार जाहीर उमेदवार जाहीर झालेले आहेत. तसं शिरोळ तालुक्यामध्ये आपण अपक्ष निवडून आला होता, पण जरासं पत्रकारांची अपेक्षा आहे की अ, तुमची काय भूमिका असणार आहे?
निश्चितपणे ज्यावेळेला आपण हे शेवट मला अधिकार नाही, मी निवडून आलो, हे अपक्ष निवडून आलो आहे, जनतेच्या जीवावर निवडून आलेला आहे. मला जर निवडणुकीला राहायचं असेल तर जनतेची परवानगी घ्यायला लागेल, जनतेचा मेळावा घेऊ, जनतेला विचारू निवडणूक लढवायची का नाही लढवायची, लढवायची झाली तर कुणाबरोबर लढवायची हे जनतेला विचारून घेऊन जनता जे सांगेल त्या पद्धतीने निवडणूक लढवू.
धन्यवाद.